नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी अतिशय चांगली आणि GOOD NEWS आहे. कारण का आता महाराष्ट्र शासनाने आता एक चांगला निर्णय घेतला आहे. केरळ या राज्यामध्ये हा निर्णय अगोदरच घेऊन तेथील जे परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षा, त्या राज्य शासनच त्यांचा महा एम पी एस सीमार्फत जसं आपल्या राज्यात चालवलं जातं तसंच केरळ हे राज्य चालवत होतं त्यांच्या एम पी एस सीमार्फत. पण आता महाराष्ट्र राज्यातील शासनाने देखील चांगला निर्णय घेतला असून लवकरच हा लागू करण्यात येणार आहे. तो निर्णय आहे की महाराष्ट्र शासनामधील च्या प्रतिनिधी मंडळाने अलीकडेच केरळच्या आयोगाला अभ्यास करून जे विद्यार्थी सरळ सेवा भरती प्रक्रियेत अनियमितता करत होते, म्हणजेच जे कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेले होते स्पर्धा परीक्षाचे त्यामध्ये, तर आता देवेंद्र फडणवीस सरकारने विद्यार्थ्यांची मागणी आहे ती मान्य केलेली आहे. म्हणजेच आता जे सरकारी परीक्षा आहेत त्या एम पी एस सीमार्फतच घेतल्या जाणार आहेत. हा नवीन पॅटर्न लवकरच महाराष्ट्र राज्यात चालू होणार आहे. आयोगाच्या प्रतिनिधी मंडळाने अलीकडेच जाऊन केरळमध्ये याचे अभ्यास केला असून तो महाराष्ट्रात लवकरच लागू करण्यात येणार आहे. बऱ्याचशा अशा परीक्षा होत्या जे प्रायव्हेट कंपन्यांनी कॉन्ट्रॅक्ट देऊन चालवले जात होते व त्यामध्ये अनेक गैरप्रकार होत होते परीक्षामध्ये, त्यामुळे गुणवत्तावान विद्यार्थ्यांचा त्यामध्ये तोटा होत होता. राज्य शासनातील विविध खात्या वर्गात वर्ग दोन व वर्ग तीनची पदे पूर्वी महापरीक्षा किंवा पोर्टलमार्फत भरली जात होती. मात्र बनावट उमेदवार, गुणवत्तामध्ये फेरफार आणि तांत्रिक अडचणी यासारख्या गैरप्रकारामुळे पोर्टल पोर्टल जे आहे ते बंद करण्यात आलं होतं. महा I T मार्फत नंतर हे जे स्पर्धा आहेत, परीक्षा आहेत ते घेण्यात आले होते. पण यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झालेल्याचे दिसून आले. दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी झाला लिपिक टंकलेन पदे वगळता उर्वरित पदे एम पी एस सीच्या कक्षेत आणण्याचा निर्वाळ लोक केरळ लोकसेवा आयोगाने घेतला होता. याच धर्तीवर पंच्याहत्तर हजार पदाच्या भरतीसाठी शासनाने टी सी एस व I B S या दोन कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले होते. अनेक विभागाच्या परीक्षा या कंपन्यांकडून सुरू होते. विविध असताना अनियमिततेचे अनेक प्रकार यामध्ये झालेले होते. म्हणूनच राज्य शासनाने परिपूर्ण अभ्यास करून आता महाराष्ट्र शासन देखील या ज्या जागा आहेत ते भरणार आहेत. घटनात्मक दर्जा असून केरळ राज्याच्या कार्यालय, मंडळे, कंपन्या, स्थानिक स्वराज्य संस्था विविध पद पदं जे आहेत ते हा आयोगच केरळमध्ये भरत आहे. त्याचप्रमाणे हाच आयोग आता जो महाराष्ट्र शासनाचा लोक लोकसेवा जो आहे तो आता महाराष्ट्र राज्यात सर्व प्रक्रिया जी आहे ती एम पी एस सीमार्फत राबवणार आहे. लवकरच हा निर्णय आता लागू होणार असून विद्यार्थ्यासाठी अतिशय चांगला आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेत होणारे अनियमितता रोखण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एम पी एस सी मार्फत विद्यार्थ्यांची जी संघटना दीर्घकालीन संघर्ष करत होती यांची अखेर मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केली आहे. त्यामुळे आता ज्या शा विविध सरकारी नोकऱ्या आहेत त्या आता एम पी एस सीमार्फत भरल्या जाणार आहेत. म्हणजे जे प्रायव्हेट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिले त्याचे भ्रष्टाचार घोळ होत होते त्यावर हे नियंत्रण येऊन आता लोकसेवा आयोगामार्फत भरल्यामुळं जे जे विद्यार्थी खरोखर गुणवत्तावान आहेत, गरीब आहेत, खरोखरच परीक्षा देऊन अभ्यास करून पुढे जातात त्या मुलांना आता एक सुवर्णसंधी मिळणार आहे. तरी मित्रांनो, तुम्ही आता येणाऱ्या जे शासनाच्या जागा आहेत त्या भरपूर येणार आहेत, त्यासाठी तुम्ही आत्ताच चांगला अभ्यास करा, तयारीला लागा. विशेष म्हणजे गुणवत्तावान स्पर्धेमध्ये टिकवण्यासाठी तुम्हाला बुद्धिमापन चाचणीवर लक्ष द्यावं लागणार आहे. ज्यांचा गणित हा विषय चांगला असतो तो लवकरात लवकर या परीक्षेमध्ये पास होत असतात. त्यामुळे कठोर मेहनत घ्या, गणित विषयाकडे बुद्धिमे बुद्धिमत्ता चाचणी आहे त्यावर लक्ष द्या, तर या परीक्षेमध्ये तुम्ही लगेच पास होताल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित आम्हाला कळवा. आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आता आमच्या या चॅनलवर स्पर्धा परीक्षेचे भेटतील. धन्यवाद मित्र.